आई मित्रांनो, 5 वाजलेत मस्तपैकी आणि आमच्या गुरांना आवा घेऊन आल्यात. रंगरंगोटी करायसाठी बांधले तो कशी दावण बांधली मस्तपैकी. चाललंय नियोजन, रंगवायच्यात मस्तपैकी, मग तुम्हाला दावलं जाईल. असं जाणी लोक बांधल्या सीझन. हो का, एवढा स्टॉक आहे, सोपं नव. आणि आहे असा परिसर. संग्रामंती बांधते तो इकडं. ए डॉन, इधर देख. <laughs> आणि हे अन्नाची दावण आहे इकडे. हो का, इकडं एक दावण, इकडे एक दावण. नात करते काय माग सर तू जरा सगळी आली पाहिजेत. आबा बसल्या दुधू काढायला. <laughs> काय सांगा तुम्हाला आता तारा. चला करतो व्हिडिओ एंड. कलर केल्यावर धावतो तुम्हाला थोड्या वेळाने. मित्रांनो, व्हिडिओ कलर लावल्यावरच काढायचा होता, पण व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, तो का ती वासरू आहे का नाही, तो काय मोठ्या वासराला मारते. <laughs> मी त्यामुळे इथं बसलोय मस्तपैकी. म्हणलं त्यांची जरा भांडणं फिरणं मिटवावं. छोट्या तू काय मागणं येऊ नको, लय दाट बांधल्यात गुरं. आव हा बघ हिंगळा डबा फोडा बरं मस्तपैकी. काय नोटिफिकेशन आलंय कुणास ठाऊक. आमचं तिकडे गँगचं चाललंय काहीतरी. काय चाललंय तुम्हाला दावतो थांबा. येसन होत आहे काय? येसन व्हायचं काम चालू आहे हो. लय लय जाड झाली काय वाहन जरा, त्यामुळे गुस्सा नाही वाटत. चला मित्रांनो, एवढं गँग आहे आणि आबा शिंगाला हिंगूळ लावते ते आणि आमचं सर फुलं काढते गायांच्या अंगावर. आणि बारके गँग आलंय, छोट्या मंग्या, कृष्णा, आद्या, संग्राम, अंकी, सगळे गँग उपस्थित आहे, काय अडचण नाही. आज चाललंय रंगरंगोटी, तुम्हाला दावतो मागणं फुलं कशी काढल्यात काय मस्तपैकी. बाद झालं, बाद झालं.
छोटस तोंड बघा तुम्ही एकदा.
बघितलं का फुलं कसं का? काय म्हणतो?
काला कोणाला जमतात?
जमत जमत, जा की काढायला पळ.
लंगच आणलं नाही.
नाही होय कायला का पप्पाला आणा थांगत असतो ना मग. हा. थांब होऊन दे मग देतो.
एवढं पाणी बसतं.
आद्या म्हणतोय आमची काली गुल इथं लंगत आणला नाही पप्पानी.
इकडं गँग सगळं बुंडच आहे हो काही. हितवरच शिंग आहेत. हे सगळा बुंडा माल आहे इधर. हे सगळे बुंडच आहेत सगळे. बाकीचं काय नाही विषय. इकडं काय चाललंय, इकडं कोण आहे का? मी काढतोय व्हिडिओ, म्हणलं काढ. पोरांचं काहीतरी चाललंय इकडं तिकडं. ह्यांचं येसनीचं झालं का नाही काय माहिती का. मागास चालू होतं हो. कसं आहे, मस्तपैकी चाललंय ह्यांचं बी नियोजन. आणि चाललंय पोळ्याचं नियोजन मित्रांनो. थोडी रंगवायची फिंगवायची, हिंगोळ फिंगोळ लावायचा, पोळ्या फिळ्या चारायच्या मस्तपैकी, झालं ओके नियोजन. हो का, इथं झोपलंच आहे हो का, उभा झोपतंय हे. हो का, कसं डोळं झाले. उघडलं उघडलं. आहा.
दुसरं झोप.
आमचं गँग बघा. ए इकडे बघा, चाल इकडे सगळी. ए मग ये इकडे. ए इकडे ये जण सगळी, चल. ए छोटे इकडे ये, चल. काय छोट्या तिकडे गेला ना काय?
मग डॉक्टर
काय घेतोय छोट्या तू?
तोंडात रंग गेलाय, तोंडात रंग गेला या.
तिकडून ये चल. छोट्या ये नाही आमचा, छोट्या छोट्या कंपनीचे मालक ये नाही तर काय सांगा. हो का, एक ज्यानी तर बसली खाली, ती म्हणली असन बस आता कवर उभा राहा.
कधीपासून गेले उभा?
<laughs> आणल्यापासून माळावनं
बसूनच नाही.
खाली ते काय
इतकी छोटी बसली.
गपके लका नाटकं करते काय आबा जरा ती एक वासरू नाटकं करते जरा. हो का, आला आमच्यासाठी. ये चला टीम या, ये इकडे मागे इकडे जरा आपली प्रसिद्धी ना.
बुटारे पुढे ये.
ए ही चांगल्या पुढे ये. हे काय गँग आहे, कसं आहे?
आईला पण फुलं दे. पुई पुई.
हा फोटो पुढे गँग गपकी
इकडे चालली.
गबस
हिला म्हणते आपल्याला रंगून घ्यावं.
तू लात हाणीन ती.
काय
छोट्या किती आहे?
पावतीत ठेवला.
हो का, इकडं हल्लंय आबाने, तिथं कलर लावतात नाही मग.
किती लागत असेल ना
हो का, माल टाकते ही. ए सरा माग.
गावात मगाशी कशाला गेलता? तिकडे करमाळा
कवा कशाला नाही तू तोंडात कलर कस काय घाललाय?
पुढे नाद करते.
काय ते पुढे
आला का लाका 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 शका लाका शका लाका झालंय. छोट्या का दिसते?
दातात दिसतंय का बाहेर दिसतंय?
छोट्या दावर तुझं तोंड आस कर, दात कर छोट्या, आस कर.
दातात दिसते. दादा झूम करते त्यांना नसेल.
तो का नाही मागचं पुढचा कॅमेरा नाही झूम होत, मागचा कॅमेरा होत झूम.
चला मी जरा परत काढतो, रंगरंगोटी करतो जरा थोडी. बरे बरे लावतो. चला भेटू थोड्या वेळात. मित्रांनो, गुरं रंगून फिंगून झालेत हो का. टकाटक खटाखटमध्ये साधारण आपले रंगवल्यात. काय लय अशी काय डिझाईन वर नाही, पण काढले फुलं. ह्यांच्यावर बरं केलंय जरा, पलीकडल्यावर नाही पण ह्यांच्यावर जरा भारी मस्त केलंय. हो का, गायांच्या अंगा बघितलं जसं जमतंय तसं केलंय. हो का, अशी टीम आहे. आणि काढा म्हणलं, मम्मी आली पूजनाला. चला मम्मी.
फोन किती आबा येते ते की हात धुवून.
आबा चला.
ए उरका.
असं नियोजन आहे असं ओके मध्ये. आणि तिकडे चाललंय वहिनीचं त्यांचं, तुम्हाला लावतो विषय. वहिनीचं त्यांचं चाललंय जरा डिझाईन काढायचं काम चालू आहे. डिझाईन हो, कसली डिझाईन काढताय? हो का, बघा इथं किती गँग आहे डिझाईन बघा. चित्र चित्र रंगवतात आहेत गायांच्या अंगावरती मस्तपैकी. चाललंय सगळ्यांचं. आणि आमच्या आका निवांत बसली तो. <laughs> आका म्हणते उड्या मारू का आता?
पांढऱ्या कलराला कलर द्याय माहित आता.
हा, आका म्हणते उड्या मारू का आता? आकाला म्हण, ताई म्हणती पांढऱ्या कार्डाला कलर द्या, पण आका म्हणती नको राहू द्या. You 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 कसं टीम नात करते काय?
ते किती त्यांचं
आवा काय करताय हो तिकडं?
बघ हे पलीकडे हाण त्याला.
यायला अलीकडेच येते का?
तर बाजूला.
हा पटकोनी काढ सर, फोटो काढते ते. जरा कालवाडा अलीकडे बघत होता, हाणलं पलीकडे त्याला मस्त पैकी. चला आता पूजन करायचं मस्तपैकी ह्यांचं. आणि झालं पूजन की गोट्यात नेऊन बांधायचं, मग ओके होते आपलं कामकाज.
गाव चल चल उठेवरती फटकीन बसलं बघा.
बाकीचं काय, बसून दे बसून दे, कटाळलेला काय ते बारकं पिल्लय, बसून दे. ती बारकं बसलंय म्हणलं बसून त्याला कटाळून गेलं इरबळ चरून चरून सवय नाही होत आहे. गुलाल वय
त्या डब्यावर हाय आणावं का आणलाय तुम्ही करमाळ्यानं?
असं आहे. तिकडं चाललंय सगळ्यांचं.
आणलाय.
आणलाय आणलाय गुलाल आणलाय.
आणलाय की
मी आणलाय आणि भरला.
बहिरबाचा बहिरोबाचा आणा.
चला.
बैरुबाचा आणा की आपले.
ताई काय असतं, गुलाल गुलालच असतो.
डब्यावर आहे म्हणजे ते.
हे टाकून लावा बरं असते.
मग डब्यावर हाय पुढे ते आणायचे.
दोन्ही टाक टाक, खांद्यावर टाकायचा वर. टाक. गुलाल टाकायचं काम चालू आहे मित्रांनो. तो बघ, ज्योतिबाचा गुलाल आहे आणलाय, म्हणलं हाय तर दी कुठला तरी गुलाल, हे गुलालच असतो.
अरे उलट ही गुलाल गोड दिसला असता, रंगन ती सारखा दिसायला.
त्यात काय नाही, बाहेर दिसतोय उलटा, एक नंबर दिसतोय ताई.
काय तुला गुलाल धर.
त्यामुळे लय महाग रेट नुकसान वरनं हानमुट नुसती अंगाशी. त्याला लय महाग रेटला, ती सगळी गुरं मागं नेईन. <laughs> हो, काळा कस काय केलाय आमचा मधला, त्याला काय कलर पिलर लावायचा विषय नाही, गुलालच दिसतो त्याच्या अंगावर फक्त. सगळ्यांना टाकलाय गुलाल थोडा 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 थोडा.
कलर काळा आहे काय?
शेजन हा
कलरच काळा आहे त्याचा, काय करावं आता?
जन्मताच काळा झाला मला तो. झाले आता फायनली खाली बसलेले बच्चनच्या अंगावर टाकायचं राहिले, मग काम फत्ते झाले म्हणायचं आपलं. चला मित्रांनो, ह्या गोष्टी आता पूजन करू, दाऊ तुम्हाला. या प्रकारे थोड्या वेळात थोडा भाग घेऊ परत पूजन करताना आणि मग करून टाकू व्हिडिओ एंड. चला बाय बाय, भेटू थोड्या वेळात.
पूजाचा आणले तर डब्याला गुलाल आणा लावाय होईना.
मित्रांनो पूजन चालू आहे गुरांचं. हो का, मम्मी ना आबा करते ते मस्तपैकी.
रिंग अडकव की त्यांना कालू डिंड.
आणि हो खायासाठी कशी करते बघ, पोळ्या खायासाठी.
एक एकच चाराय सगळ्यांना.
शिंगात काय गुंतून द्याय नाही, हिला हिला चार खा खा की चाललंय असा विषय. हो का,
केला धरा, केला धरा, दहीला धरा.
मस्तपैकी. हो चालेल. लक्ष्मी पूजन आहे मस्तपैकी. या लक्ष्मी चाललंय कडपतवर हळूहळू हळूहळू. हो चाललंय असं मस्तपैकी. चला
लय पुढे घेऊन टाक.
आलंय थोडं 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 पुढं पुढं होत.
घेईन काय खाऊन
आबा चारते ते का मारतोय सगळ्यांना, काय सगळ्यांना मारतोय बघा वासरू. आला आबाने फायनली चारलंय.
तर
आणि चला
निवड कमी पडलं काय काय?
नाहीत पडत काही, राईटच असतात ते.
राईट केलं नाही. ए ते नका चालू त्याला एकच त्या एक तारा म्हण सवत सवत म्हण केलेत ना
येस.
कम पडतात,
चला.
सगळ्यांना.
कम पडतात का नाही?
नाही नाही, सगळ्यांना केले ताईने चारा पटापटा. मित्रांनो, मी व्हिडिओ करतो एंड, भेटू सकाळच्या भागात. झाले पूजन एंड, आता दोन राहिले तर. अशा प्रकारे इकडे बी हानचेप झाले. चला, बाय बाय, भेटू सकाळ.
काय म्हणते?